शब्द मन आणि प्रेम, live in relationship love story Shubh Kriya part आहे two hundred ninety. So part two eight नाईनमध्ये बघितलं होतं आपण, Kriya ऑफिसवरून आल्यानंतर Shubh मस्करीत डाऊट घेतल्यासारखं बोलतो, तर Kriyaला खूप राग येतो. Then तसंच न बोलण्याचं ठरवून असते आणि मग Kriya किचनमध्ये असते फॅमिलीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलत आणि Shubh असतो हॉलमध्ये Navishaसोबत कामाबद्दल डिस्कस करत. सो आता पुढे बघणार पुढे बघूया. तर Shubh okay बोलून सांगतो की बारापर्यंत बसू, तसं मेसेज किंवा कॉल करतो तुला. Then Navisha okay बोलून कॉल कट करते. Then असंच Shubh फोनमध्ये टाइमपास करत असतो आणि Kriyaचं पण जेवण बनवणं होत आलेलं असतं. Then तसंच Shubh बोलतो की झालं का गं जेवण? तर Kriya काहीच बोलत नाही. Then तसंच Shubh किचनमध्ये जातो आणि बघतो तर झालेलं असतं सगळं. तर तसंच Kriya जेवायचं घेऊन येते हॉलमध्ये आणि दोघांसाठी वाढते. Then Shubh पण बसतो आणि Shubh जाणून सतरा प्रश्न विचारतो Kriyaला, पण Kriya काहीही न बोलता सगळं पुढे ठेवत असते. <laughs> Then दोघांचं जेवण होतं तसंच आणि मग Kriya सगळं आवरून येते हॉलमध्ये सोफ्यावर लेटून घेते. तर Shubh जाणून येऊन Kriyaच्या पायावर बसायचं बघतो, पण Kriya पटकन पाय जवळ करते. तर Shubh तसंच पाय सरळ करत त्यावर बसायचं बोलतो, तर Kriya काहीही न बोलता खूप रागात बघत असते. Then तसंच दोघे मस्ती करत असतात. Then Kriya त्रासून जाते आणि उठून बेडरूममध्ये चालली जाते आणि मग Shubh पण जातो. तर Kriya बेडरूममध्ये जाऊन असंच पसारा आवरत असते, तर Shubh ते पसारा पूर्ण वाढवत असतो. तर इतक्यात Shubhला कॉल येतं आणि स्क्रीनवर नाव येतं Navisha D. तर Kriya वाचून घेते ना आणि विचारात पडते की ही इतक्या रात्री कशी काय कॉल केली. Then लक्ष देऊन Shubhचं बोलणं ऐकते. बोलणं बंद केली आहे Kriyaने Shubhसोबत, तरी पण jealousy next level, possessiveness next level. <laughs> So मग Shubh बोलतो, हा Navisha बोल. तर Navisha सांगते की चल मी फ्री आहे आता पूर्ण, सो तू आता लगेच बसणार की वेळ आहे तुला? तर Shubh बोलतो हो बसू आता लगेच. Then Kriya confused असते की हे कुठे बसायचं बोलत आहे आणि कशासाठी. तर Shubh तसाच हेडफोन्स कनेक्ट करून लॅपटॉप घेऊन हॉलमध्ये बसतो सोफ्यावर. तर Kriya तसंच येऊन Shubhच्या बाजूला बसते आणि मग Shubh करतो व्हिडिओ कॉल. तर Kriya दिसायला नको अशा पद्धतीने बस बाजूला बसते आणि मग Navisha receive करते कॉल आणि दोघे एकमेकांना बघतात आणि Navishaला Kriya बघते आणि मनात बोलते की ही इतक्या रात्री काय बोलणार आहे आता, कोणतं काम आहे एवढं महत्त्वाचं यांचं, हं? काय चाललंय काय नक्की? <laughs> तर Shubh डिस्कस करायला स्टार्ट करत बोलतो, तीन न्यू फीचर ॲड करण्यासाठी जे कोड शेअर केली तू, त्यात मी थोडं चेंज केलं आहे, ते बघून घे एकदा. Then Navisha okay बोलून बघते आणि नविशाला पण आवडतं, तर तारीफ करत बोलते की वॉव यार, सुपर्ब Shubh, अमेझिंग, खूप परफेक्ट केलं आहेस, मला तरी सुचलं पण नाही. Then Shubh बोलतो, यस, नाव कलर कॉम्बिनेशन तू बघ त्या बटन्समध्ये आणि बाकी मी बघतो. तर हे सर्व असंच दोघांचं काम सुरू असतं. तर Kriya खूप बोर व्हायला होतं, तर तसंच मनात बोलते की यार हा तर काम घेऊन बसला आहे, काय माहीत केव्हा होईल, मी तर बोलतच नाहीये, तर कसं आता विचारू, ओ my God. <laughs> काय होईल क्रियाचं. असंच विचार करत बसते Kriya आणि मग Shubh जातो वॉशरूमला. तर लॅपटॉप स्क्रीन वॉलकडे टर्न केलेली असते, तर Kriya तसंच लॅपटॉप थोडं टर्न करत व्ही सी ऑफ करून ओनली माईक ऑन ठेवते. Then Shubh येतो आणि बसतो सोफ्यावर. तर तसंच Kriya पटकन Shubhच्या गोदीमध्ये येते आणि लॅपटॉप स्टूलवर ठेवून देते आणि अगदी एक शब्द शब्दसुद्धा न बोलता मस्त Shubhला गालावर किस करते आणि नेकवर किस करते. तर Shubh बोलतो, बेबी काय चाललंय तुझं, मी कामात आहे ना आता, बघ तिकडे व्ही सी सुरू आहे. तर Shubhला वाटतं की कॉल म्यूट असेल, पण नसतो. तर Kriya बोलते की मूर्ख, मी फक्त व्ही सी हाईड केलं, बाकी म्यूट नव्हता, ती ऐकली पण असेल आता हे सगळं. तर Navisha ऐकून इकडे मस्त स्माईल करत असते, हसत असते, लाईक ओ हो हो. <laughs> Then Shubh headphones connect करून बोलतो की hello hello Navisha, sorry sorry. Navisha हे ऐकताच खूप जोरात हसते आणि बोलते की अरे काही नाही, ठीक आहे ठीक आहे, तुला वेळ हवा असेल तर आपण नंतर काम करूया, तू आधी फ्री हो मग सांग. तर Shubh बोलतो की अगं असं काही नाही आहे, तू प्लीज कंटिन्यू कर. Then तसंच Shubh मस्त क्रियाच्या क्रियाला गोदीमध्ये घेऊनच लॅपटॉपवर काम करत असतो आणि Kriya इकडे फुल मूडमध्ये असते, तर कुठेही किस करत असते, बाईट करत असते आणि मध्ये मध्ये जोरात बाईट करते. तर Shubh ओरडतो की तसंच आऊ चाल क्रियू प्लीज थांब ना, काम करत आहे ना मी. तर Kriya बोलतो की हा माझा टाइम आहे, मग तू काम घेऊन का बसला आता ह्या वेळेला, हां कोणी सांगितलं आता काम घेऊन बसायला तुला? <laughs> तर Shubh बोलतो की अगं तूच रुसून बसली होती आणि बोलत नव्हती आणि मी किती प्रयत्न केले तुला मनवायला, पण तू ऐकतच नाहीये. तर Kriya तसंच गालावर चावा घेत बोलते की हे असं म्हणवत असतात का, माझा राग तर गेला पाहिजे ना, असं म्हणवायचं ना, पण नाही, ते तुला जमतच नाही. तर Shubh बोलतो की कॉल सुरू आहे अँड माईक ऑन आहे, प्लीज शांत होशील. तर Kriya बोलते की Navisha एकटीच आहे ना, मग असू दे, मला काही घेणदेण नाही आहे, अननोन लोकांशी कळलं ना. तर Navisha हे ऐकता Shubhला बोलते की Shubh तू प्लीज एकदा तिच्याशी बोलणं करून देतो का मला, मी तिला मेल पण केला पण ती रिप्लाय केलं नाही आहे मला अजून, मला प्लीज खरंच बोलायचं आहे तिच्याशी एकदा. So sorry Navisha.
Shubh सांगतो तसंच Kriyaला की तिला बोलायचं तुझ्याशी, तर बोलते का? ती तुला मेल पण केली होती पण तू रिप्लाय केला नाहीये ना? Kriya बोलते की हो बघितलं मी आणि कामात होती मी आणि माझ्यासाठी माझं काम आधी महत्त्वाचं आहे. जसं तेव्हा तिला माझ्यापेक्षा चोरलेली स्क्रिप्ट इम्पॉर्टंट होती. तर Navishaला खूप वाईट वाटतं आणि तसंच सॅड फेस सॅड टोनमध्ये बोलते की ठीक आहे Shubh, तिला बोलू दे, पूर्ण राग काढू दे, बरोबर आहे तिचंसुद्धा, काही चुकीचं बोलत नाही आहे ती. Then Kriya बोलते Shubhला की तुझं हे काम किती वेळ सुरू राहील पुन्हा? तर Shubh विचारतो Navishaला, what? तर Kriya परत चिडते की मी तुला विचारते आणि ती काय तुझी बॉस आहे का जे तू तिला विचारते? तू सांग ना तुला किती वेळ आहे ते. तर Shubh बोलतो अगं मी एक्सप्लेन करून कोड दिला तिला, सो ती आता बघून त्यावर काय बोलते काय सांगते हे तिला माहिती असणार, म्हणून मी तिला विचारत आहे. तर Navisha बोलते की Shubh आपण उद्या करूया हे, पण तुम्ही प्लीज भांडू नका, ऑलरेडी माझ्यामुळे Kriya खूप दुखावली गेली आहे, सो मला तिला पुन्हा दुखवायचं नाही आहे. तर तसंच Shubh बोलतो की ठीक आहे उद्या करू. Then call cut. आणि मग Shubh तसंच लॅपटॉप बंद करतो आणि Kriyaला गोदीमध्ये उचलून घेऊन बेडरूममध्ये घेऊन जातो आणि दोघेही लेटून घेतात निवांत on bed. Finally most wanted part start. <laughs> Then Kriya येते मस्त Shubhच्या वर आणि तसंच शर्टचे बटन ओपन करू लागते. तर Shubh विचारतो की अगं हे काय काय करताय तू, काय चाललंय तुझं नक्की? हा तर Kriya बोलते की मी जे करते आहे तुलाही माहिती आहे, सो तू उगाच मला असं काही विचारून टाइम वेस्ट करू नको. तर Shubh बोलतो की अच्छा तुझा मूड असेल तर बरोबर न विचारता करायचं, पण माझा मूड असताना तुला विचारून करायचं हो ना? तर Kriya बोलते की हो मग, कारण तू पेन देतो मला आणि मी असं काही नाही देत. तर Shubh बोलतो की अगं ते सर्व चालू असताना तू ज्या प्रकारे किस करून चावा घेते ना तेही तसंच पेन करतं मला. सो असंच दोघेही इक्वल आहे आपण, तर ब्लेम करून अर्थ नाही आहे, कळलं? Kriya तसंच शर्ट काढून ठेवते बाजूला आणि तसंच Shubh उठून Kriyaची नाईट ड्रेस रिमूव्ह करून तसंच घेऊन जातो बेडवर. तर Kriya बोलते की आज तू वर राहा. तर Shubh बोलतो की घेशील का माझं इतकं वेट की मध्येच बाजूला करशील? तर Kriya बोलते अरे चांगली प्रॅक्टिस झाली आहे मला, चार बाजूने चार वेगवेगळ्या पद्धतीने सगळं करून आहे आपण, सो काहीच नाही वाटत. तर Shubh सांगतो की तेव्हा वेट कमी होतं बेबी, पण आता जिम पण रेग्युलर जात आहे ना, सो म्हणून. तर Kriya बोलते की हो माहिती आहे मला आणि होईल तुझं वेट सन. तर तसंच Shubh येतो वर आणि Kriyaला मस्त फेसला पकडून किस करू लागतो आणि कमरेवर एक हात ठेवून खालीवर असा मूव्ह करत असतो. So next part is coming soon guys. तर पार्ट टू नाईन वन मध्ये बघणार आहे आपण आता किती वेळ कशा प्रकारे हे सर्व चालतं दोघांचं आणि पुढे Kriya कशावरून काय बोलेल आणि Shubh कसं सांभाळत आन्सर करेल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. अहो.